विसाव्या शतकातील थोर संत श्री ज्ञानेश्वर माऊली दादा महाराज यांच्या पंचवीसव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त चाकरवाडी ह्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह तसंच प्रदीपजी महाराज मिश्रा यांच्या शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले होते. ह्या निमित्ताने चाकरवाडी येथे लाखोंच्या संख्येने भाविक भक्तांनी गर्दी केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. मात्र ह्या सात दिवसामध्ये साधारणतः किती भाविकांनी श्री क्षेत्र चाकरवाडी येथील माऊलीदादा यांच्या समाधीचे दर्शन घेतले आहेत हा आकडा जाणून तुम्ही देखील थक्क होताल. आठ जून रोजी श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह तसंच शिवमहापुराण कथेला सुरुवात झाली. पहिल्या दिवसापासूनच लाखोंच्या संख्येने चाकरवाडी ह्या ठिकाणी भाविक भक्तांनी गर्दी केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. साधारणतः रोज लाखोंच्या गर्दीने या ठिकाणी महिला भाविक भक्त हजेरी लावित होते आणि येणारा प्रत्येक भाविक भक्त हा माऊली दादा यांच्या समाधीचे दर्शन घेऊनच अखंड हरिनाम सप्त्यातील कीर्तन असल, याचबरोबर प्रदीपजी मिश्रा यांचे शिवमहापुराण कथा असल हे श्रावण करण्यासाठी ह्या ठिकाणी हजेरी लावित होता. साधारणतः दहा ते अकरा लाख भाविकांनी ह्या सात दिवसामध्ये श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी विसाव्या शतकातील थोर संत श्री ज्ञानेश्वर माऊली दादा महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले असल्याचे सांगितले जात आहे. कारण रोज लाखोंच्या संख्येने ह्या ठिकाणी भाविक भक्त गर्दी करीत होते. याचबरोबर शिवमहापुराण कथा व अखंड हरिनाम सप्ताह ह्याच्या सांगताच्या दिवशी सर्वात जास्त भाविकांनी माऊलीदादांच्या समाधीचं दर्शन घेतल्याचं देखील सांगितलं जात आहे. ह्या दिवशी साधारणतः साडेचार लाखापेक्षा जास्त भाविकांनी ह्या ठिकाणी समाधीचं दर्शन घेतल्याचं सांगितले जात आहे. ह्या आजपर्यंतच्या ह्या इतिहासातील सर्वात जास्त गर्दी ह्या ठिकाणी पंचवीसव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त झाली असल्याचे ह्या ठिकाणच्या नागरिकाकडून सांगण्यात येत आहे. ह्या येणाऱ्या सर्व भाविकांचं चोख नियोजन, ह्याचबरोबर येणाऱ्या प्रत्येक भाविकांना पोटभर जेवण मिळवण्यासाठी देखील अन्नछत्र सेवा यशस्वीरित्या ह्या ठिकाणी चालवल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. साधारणतः ह्या सात दिवसामध्ये दहा ते अकरा लाख भाविकांनी श्री क्षेत्र चाकरवाडी येथील माऊली दादा यांच्या समाधीचं दर्शन घेतल्याचं सांगितले जात आहे. हा सर्वोत्तम आकडा असल्याचं देखील ह्या ठिकाणच्या नागरिकांनी सांगितलेलं आहे.